नमस्कार माझ्या बहिणींनो, भावांनो, आज मी खूप खूप नाराज आहे, कारण आपले 1000 सबस्क्रायबर अजून पण पूर्ण झाले नाही. कारण आता आपलं चॅनल सुरू होऊन 3 महिने होत आहे आणि 3 महिन्यात आपले 1000 पण सबस्क्रायबर पूर्ण झाले नाही. तुम्ही समजून घ्या, माझी पण काही मजबुरी आहे. 1000 सबस्क्रायबर झाल्याशिवाय मी समोर व्हिडिओ टाकू शकत नाही. जर तुम्ही 2-3 दिवसात जर मला सपोर्ट नाही केला तर माझं व्हिडिओ टाकणं बंद होऊन जाईल. म्हणून म्हणते, तुमच्या बहिणीला सपोर्ट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा. रोज एक लाईक करून देत जा आणि कमेंट्स करून सांगत जा मला कसा वाटला व्हिडिओ. तर पहा मग, चॅनलला सबस्क्राईब तुम्हाला करा वाटलं तर करा बुवा. का हो शांताबाई, अजून कशी काय नाही आली हो ST? अव येईन ना, येईन ना, आता होतेच 5-10 मिनटं इकडे तिकडे. काय माहीत, पण जागा सापडली पाहिजे बिचारे आपल्याला, नाही तर उभंच राहून जा लागेन मग. हाव ना शांताबाई, सकाळून सकाळून आता कसं आपल्या गावातून दोनच टाईम आहे ना, एक सकाळूनचा आणि एक लगे मग संध्याकाळीचा. त्याच्यानं लय गर्दी राहते बिचारे सकाळूनच्या टायमावर.
चला अकोला, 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 अकोला.
अकोल्याला थांबते ना भाऊ ST?
अरे हो ना बाई, मी अकोला अकोलाच तर म्हणून राहिलो. काय, जरा बसा पटापट, चला लवकर लवकर.
चाल सुनीता, चाल पटकन बसून जाऊ, मग अजून जागा गिगा नाही भेटेन आपल्याला. चाल. काय हो शांताबाई, जागाही नाही भेटली हो आपल्याला. लय गर्दी बिचारे STत. सांग आता उभे जा लागते आपल्याला अकोल्याले. हा ना बिचारे, जागाही नाही भेटली. पाय ना कशी माणसं आहेत हो, माणसासारखी माणसं, पण बाईला जागा देत नाही तर. हां, बाया उभ्या राहून जातात, पण माणसाला उलसं वाटत नाही की बाईच्या जातीला बसू द्या का काय, काहीच नाही. मस्त बसले पाय ना बायासारखी, उलसं सरकून नाही राहिली. नाही तर बारीक बारीक झालं तर का जागा होत नाही का? मग होत नाहीत ना बारीक बारीक.
लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता, काले बुरके वाली तेरा नाम तो बता.
असं तू गाणं म्हणून राहिला काय? तेच तर म्हटलं, STत कोणता सिंगर आला म्हटलं बाबा. बरं आहे, बरं आहे. तुला जागा नाही भेटली का बाबू?
अरे काय मावशी, मला जागा भेटली तू उभा असतो का बा मी? मला जागा नाही भेटली.
हे पोरगी उभीच आहे ना आपल्या मांग. तू बसून जाय ना हो बाई कुठे, तुला जागा नाही भेटली काय? तू काय कोण्या गावाला चालली का हो बाई? नाही काकू, मी कॉलेजमध्ये चालली. मला पण जागा नाही मिळाली ना काकू. ठीक आहे ना, माझं रोजचंच आहे हे, रोजच रोजच मी प्रवास करते बसनी. काही प्रॉब्लेम नाही ना काकू, मी उभीच राहते. हा ना बिचारे, ज्या गावात शाळा कॉलेज नाही त्या गावातल्या लेकरायचे लय हाल आहेत. पाय, उभं राहू राहू त्याला शहराईन जा लागते शिकायले. खरंच किती त्रास आहे व जीवाले. खरंच प्रत्येक गावात शाळा कॉलेज व्हायला पाहिजे बाई.
हो ना काकू, खूप त्रास होतो आम्हाला, कसं खूप लांबून यावं लागते ना. हो ना, आता तरी अर्ध्या एक घंट्याचा रस्ता राहिला बिचारी. पाय आता अर्धा एक घंटा आपल्याला उभंच राहावं लागते. जाऊ दे ना शांताबाई, निघून जाते अर्धा एक घंटा. का हो शांताबाई, लग्न आहे ना हो तुमच्या भाचीचं, आशूचं लग्न ठरलं म्हणा ना. कधी आहे मग लग्न? कमाय तुला काय माहीत नाही का हो? मंदानं घोर घातला नाही मंदातच. मंदा म्हणते शहरात लग्न करून पाहिजे. असं काय मंदा आहेच घोर घाली, किती घोर घातला नाही. महाराजी तशीच करते पहा ना, इकडे तशीच करते आणि तिकडे तशीच करते. भल्ली अगवाय बाई मंदा. पण शांताबाई तुम्हाला सांगतो, 1000 सबस्क्रायबर झाल्याशिवाय लग्न दाखवू नका आशूचं. हो ना, आता आपल्या सबस्क्रायबरच्या हाती आहे बिचारे ते. आता कधी होते काय माहिती 1000. म्हणून म्हणतो ना सगळे पटपट पटपट सबस्क्राईब करून टाका, म्हणजे मग मी मंदा आशूचं लग्न दाखवून देतो. लई करतात करतात. आता आपले बहीण भाऊ सगळे सबस्क्राईब करतात चॅनलले, पाहिजा तुम्ही, लाईकही करतात. मेली मेली मेली, पडली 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 व माय, मी किती जोरानं पडली व माय. ओ my Shantabai, कसे काय पडला हो तुम्ही? कसे काय पडला माय बी? माय ओ, उठा उठा शांताबाई उठा. ओ my Shantabai, लागलं का हो तुम्हाला? कशा काय पडला हो माय तुम्ही? एकदमच येऊन पडल्या, चक्कर गिक्कर आला काय? बसा नाही तर खाली बसा तर तिथे त्या पोरीच्या बाजूने आहे जागा. अ पोरी सरक पोरी, बसू दे बरं काकूले. थांब, पाणी आहे माळ बॉटल आहे, पाणी पाजतो मी तुम्हाला. नाही हो, चक्कर नाही आला मला. हे पोरगी माझ्या अंगावर येऊन पडली ना बिचारी, धक्कूर पडली मी खाली. सांग का हो पोरी, काहून धक्का लावला हो मला? हा काहून लोटलं, काहून पडली माझ्या अंगावर? नाही काकू नाही, मी नाही लोटलं तुम्हाला मुद्दामून. हा हा मागचा मुलगा आहे ना माझ्या, हा खूप वेळचा मला धक्के मारत आहे काकू, म्हणून यांनी मला नाही का जोरात धक्का दिला, म्हणून मी तुमच्या अंगावर पडले काकू आणि तुम्ही खाली पडले. माझी काही चुकी नाही काकू याच्यात, माझी काही चुकी नाही. असं असं आहे तर का रे? अय काय चष्म्या, काहून धक्के मारला रे पोरीले? हा तुला माय बहीण नाही आहे का रे? चालला मोठा का रे? माय आलं लक्षात ते, मग अशीच माझ्या लक्षात आलं होतं तू कोणा कोणा लाईनचा पोरगा आहेस तर.
अ काकू, जरा तोंड सांभाळून बोला. मी काय धक्के मारू त्या पोरीले? काही आरोप लावते ते पोरगी मायावर. ते काय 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 कुठची काय हिरोईन लागून गेली काय?
नाही काकू नाही, हा साफ खोटं बोलत आहे काकू. हा खूप वेळचा मला धक्के मारत आहे आणि यांनीच लोटलं मला तुमच्या अंगावर. का रे पोरा, दुधाचे होट नाही सोकले रे ते? हा असे धंदे करतं ते, शाळा गिळा शिकतं की नाही रे तू? नाही नाही नाही, थांब सुनीता थांब तू. तो तसा नाही ऐकीन. हं? तो पागल समजते आपल्याला, पागल समजते. थांब आता त्याला दाखवते इंगा काय आहे शांताबाईचा तो. कंडक्टर भाऊ, कंडक्टर भाऊ, लवकर इकडे या.
काय झालं मावशी, काहून आरडाओरडा करू राहिला तुम्ही एसटीत?
कंडक्टर भाऊ, लवकर एसटी थांबवा आणि या पोराला खाली उतरा पहिले.
अरे मावशी, शांत व्हा तुम्ही, शांत व्हा. काय झालं तुम्हाला? जागा नाही मिळाली काय? काहून आरडाओरडा करून राहिले? काय केलं त्या मुलांनी?
जागेचं काही नाही, जागा तर आम्हाला भेटलीच नाही. आम्ही उभ्यानंच प्रवास करून राहिलो 2 घंट्यापासून. पण हा पोरगा त्या पोरी छेडखानी करून राहिला. हं? त्या पोरीला धक्के मारून राहिला. ते पोरगी माझ्या अंगावर येऊन पडली आणि मी पडली ना खाली.
काय रे, काय सांगते मावशी? खरं बोलते काय मावशी? अरे बा, काही बोलते बा हे बाई, गले पडू बाई आहे हे. मी काय धक्का मारू बा त्या पोरीले? काय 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 कुठची इंदिरा घरची पोरी आहे का ते? अरे बा, अजबच आहे बाई. या बाईच्या उभं राहायला गेलो नाही, चक्कर येऊन पडली का काय माहीत बा, दपकन पडली खाली, माझं नाव घेऊन राहिली.
चुप, एकदम चुप, एक शब्दही बोलशील नाही तू. हं? गुन्हे करतं आणि वरून लगे दादागिरी करायला पाहिजे आमच्यावर. तुला काय वाटलं रे? तुला काय वाटलं, बाया बाया दिसल्या म्हणून तू आम्हाला हे करून राहिला काय? तुला काय वाटते की बाई हे काहीच नाही करू शकत? दाखवू का तुला बाईचा हिसका काय असते तर? नाही नाही शांताबाई, याचा गुन्हा माफ करायसारखा नाही आहे. याला कधी आता कधी सोडलं तर हा असाच चटकीन. नाही कंडक्टर भाऊ, हे गाडी डायरेक्ट पोलीस स्टेशनला घ्या.
अ मावशी, काहून मागं पडल्या तुम्ही माया? हा, तुम्हाला सरक्यान सांगून राहिलो ना मी, मी आता पोरीला लोटलं नाही म्हणून. मी काय धक्के दिले पोरीले? तुम्हाला काय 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 मागं मागं डोळे आहेत का तुम्हाला? मागून मागून दिसलं का तुम्हाला? तुम्ही सरळ राहा काय. तुम्ही माया चांगला वयस्कर आहे म्हणून मी मान मर्यादा ठेवू राहिलो तुमची. तुम्ही डोक्यावर नका सोडू माया. दाखवून देईन म्हटलं मी तुम्हाला काय आहे तर मग माहीस का.
काय करशील रे तू? काय करशील? थांब, तुला दाखवतो शांताबाईचा हिसका.
अ मावशी, अ मावशी, मारू नका ना, मारू नका मले.
मारू नको तर का पूजा करू का रे तुई? हं? तुझ्यासारख्या नालायक माणसाला शिक्षा भेटलीच पाहिजे. तुला जेव्हा पोलीस शिक्षा देतील तेव्हा देतील, पण शांताबाईकडूनच तुला शिक्षा भेटली. याच्यानंतर कधीच कोणा पोरीची, कोणा बाईची छेडखानी करू नको. तुली मायबीन आहे ना रे? हं? तुझ्या घरात मायबीन आहे ना, मग अशी कामं काऊन करता रे तुम्ही? काऊन करता अशी कामं? तुम्हाला बाया म्हणजे काय वाटतात रे? बाया म्हणजे काय वाटतात? कोणती बाई दिसली की लगेच चालली गाणं म्हणाले टपूर धंदे करायले. हं? बाया इतक्या कमजोर नाही आहेत म्हटलं. बायानं मनावर आणलं तर काही करू शकतात. अन पोरी, तू ऐकून घे, एक तर दुखतं तुला प्रवास करायला लागते तर जरा धट राहायला शिक, अशा नालायक माणसासोबत लढायला शिक. एवढी भीशीन आणि भेकाड राहशील तर काही खरं नाही मग तुय. कंडक्टर भाऊ, तुम्ही गाडी पोलीस स्टेशनला लावा. याला पोलिसाला अशी शिक्षा द्यायला लावतो की याची शिक्षा पाहून कधीच कोणा पोरानं कोणा पोरीची छेडखानी करायची हिंमत नाही केली पाहिजे.
अरे जाऊ द्या ना बा मावशी, की जाऊ द्या ना बा. गलती झाली माझ्यानं, याच्यानंतर मी कधीच असं करीन नाही. माफ करा ना बा मले मावशी. माझ्या शिक्षणाचा प्रश्न आहे बा, माझा करिअर खराब होऊन जाईन. मला पोलीस स्टेशन नका देऊ ना बा मावशी, पोलीस स्टेशन हवाले नका करू ना मले. माफ करून टाका, मी खरं सांगतो, माझ्या आईची शपथ, याच्यानंतर मी असं कधीच नाही करीन.
हे आता समजलं? पहिले कुठे गेली तरी तुझी अक्कल? पहिले नाही समजलं तुला ही गलती करायच्या पहिले? हं? आता वेळ निघून गेली म्हटलं.
नाही ना मावशी, मी पाया लागतो तुमच्या. मी खरंच कधीच असं वागीन नाही, खरंच नाही वागीन. माझं शिक्षण खराब होईन मावशी, माझं करिअर खराब होऊन जाईन.
ठीक आहे बाबू, ते शिक्षणाचं नाव काढलं म्हणून तुला पोलीस स्टेशनमध्ये देत नाही, पण चाल कान पकड आणि कबूल कर, याच्यानंतर तुझं कधीच करशील नाही. चाल म्हण, मावशी मी त्यानंतर असं कधीच करीन नाही.
<laughs> मावशी, मी त्यानंतर असं कधीच वागीन नाही मावशी, मी कधीच वागीन नाही. मला माफ कर मावशी, मला माफ कर.
आणि तुम्ही पण माझ्या बहिणींनो, बाई हे कधीच कमजोर नव्हती आणि कधीच कमजोर नसणार आहे. तर अजिबात कोणाला घाबरू नका. अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद ठेवा आणि हिमतीनं जगा.
असं आहे मग माझं काम. शांताबाई है साथ तर डरने की क्या बात. समजलं ना? जर माझे विचार पडत असतील तर व्हिडिओला नक्की शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि लाईक करा, कमेंट्स करून सांगा कसा वाटला आजचा व्हिडिओ.